नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे झेंडा उभा करण्याचं व नवीन झेंडा टाकण्याचं कार्य आता चालू आहे. शिंदेवडगाव नगरीमध्ये विठ्ठल मंदिर समोरचा झेंडा या ठिकाणी उभा करण्याचं कार्य चालू आहे. दरवर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी नवीन झेंडा उभारणी करतात. त्याचप्रमाणे यावर्षी नवीन झेंडा आज उभारणी करणं चालू आहे. असा भव्य दिव्य झेंडा चाळीस फूट उंच असलेला झेंडा उभारणी करणं चालू आहे. चाळीस फूट उंच आहे झेंडा मित्रांनो. तुम्हीच राहिले. या गावातील सर्व मंडळी या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी येतात आणि झेंडा उभारणी करतात. शिंदेवडगाव नगरीत असं भव्य दिव्य झेंडा उभारणी कार्यक्रम आषाढी एकादशी निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी केलेला आहे. झेंडाही एकदम छान प्रकारे फडकत आहे.
याच्याकडे धर पुन्हा पोरग पोरग ते.
आपल्या गावातील सर्व नागरिक झेंडा उभारण्यासाठी आलेले आहेत. बघा, तर अ, झेंडा उभारणीचा कार्यक्रम आता झालेला आहे. झेंडा उभारणीचा कार्यक्रम झाल्याच नंतर या ठिकाणी शब्दाण्याची एक पंगत अ, दरवर्षीप्रमाणे असते. शब्दान प्रसाद. आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.